बारामती लोकसभा मतदारसंघाला कोणाची तरी दृष्ट लागल्यासारखं वाटतं. सुप्रिया सुळे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज निवडणूक 7 मे रोजी पार पडली. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगला. या दोघींचंही भवितव्य मतपेटीत बंद झालं. आता बाजी कोण मारणार याचा फैसला 4 जून रोजी होणार आहे. अशा सुप्रिया सुळेंनी बारामती मतदारसंघाला कोणाची तरी दृष्ट लागली असं वक्तव्य केलंय, जे चर्चेत आलंय. दत्ता भरणेंचा तो व्हिडिओ पाहून मला वाईट वाटलं. एका गरीब कार्यकर्त्याला ते अशा प्रकारे धमक्या देत होते, शिवीगाळ करत होते. मला खूप वेदना झाल्या, कारण मी आणि दत्तामामांनी अनेक वर्षे एकत्र काम केलंय. आता ते अशी भाषा बोलत आहेत. मी त्या कार्यकर्त्याला आणि त्याच्या पत्नीला भेटले, ते दोघंही खूप नाराज झाले होते, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या आहेत.
ते मतदान झालं, त्याची टक्केवारी पाहता मागच्या वेळच्या तुलनेनं यावेळी थोडं कमी मतदान झालंय. कसं विश्लेषण कराल? विधानसभा निहाळे सांगा.
विधानसभा आता डेटा ऑफिशियली आलेला आहे, पण साधारणपणे ही जी परिस्थिती आहे देशामध्ये किंवा जे गलिच्छ राजकारण हे महाराष्ट्रात आणि देशात चाललंय आणि सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा गैरवापर जो सातत्याने होतोय अतिशय दुर्दैवी आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हे हानिकारक आहे. त्याच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटत असेल की अरे काय हे सगळं चाललंय. त्याच्यामुळे अर्थातच ती उदासीनता जी दिसते ती कदाचित सत्तेचा गैरवापर याच्यामुळेही असू शकतो.
ताई, आपण बघितलंय की काल आरोप प्रत्यारोप झाले, पैसे वाटपाचा व्हिडिओ समोर आला, नंतर तक्रारी दाखल करण्यात आल्या. तिथून मागं असं लोकसभेला कधी घडलं नव्हतं, ते आपल्याला पाहायला मिळालं.
एकाच बाजूने आरोप झाले, तिथून काय प्रत्यारोप आमच्यावर नाही झाले, कारण का आम्ही ना दमदाटी केली ना पैसे वाटले, असले उद्योग कधी केले नाही आणि कधी करणारही नाही. कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होणं आणि ते पण मला विचाराल तर बारामती लोकसभा मतदारसंघात म्हणजे स्वातंत्र्याच्या इतिहासापासून असं कधीच झालेलं नाही. हे खूप दुर्दैव आहे आणि प्रचंड दुःख आणि वेदना देणार आहे. कारण या मतदारसंघाची एक आन बान आणि शान ही फक्त राज्यात नाही, देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे. आणि तिथे असं होणं हे खरं तर आपल्या मतदारसंघाला जणू काही कुणाची दृष्ट किंवा गालबोट लागल्यासारखं वाटतं काही लोकांना. आणि असं अनेक लोकांनी मला फोन करूनही काल सांगितलं की आम्हाला आश्चर्य वाटलं की बारामती लोकसभा मतदारसंघात अशा घटना.